निडर आणि निपक्ष, थेट जनतेचा आवाज. आपल्या लोकांचं आपलं स्टार युवा मराठी न्यूज.
नमस्कार, मी अनुप सिदनाळे, प्रभाग क्रमांक 16मधून, 16 ब मधून माझी पत्नी सौ स्वाती अनुप सिदनाळे ही इलेक्शनला इथं उभा राहिलेली आहे. शिवशाहू आघाडीच्या माध्यमातून आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. आम्ही 2011पासून मान्य श्री संजय तेलनाडे साहेब, सुनील तेलनाडे साहेब यांच्यासोबत आम्ही एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत आम्ही इथून गावभाग परिसरातून आम्ही एक सामाजिक कार्य करत असतो आणि त्याच सामाजिक कार्याची दखल घेऊन एक तळागाळातल्या कार्यकर्त्याला, आपल्या एकनिष्ठ प्रामाणिक राहिलेल्या कार्यकर्त्याला त्यांनी आज कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे ही एक उद्दिष्ट ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्यांनी एक कार्यकर्त्याला मोठं करण्याचं काम आणि कार्यकर्त्याला संधी, घराणेशाहीला न करता, घराणेशाही न करता कार्यकर्त्याला त्यांनी निवडणुकीला तिकीट देऊन त्यांनी एक काम केलेलं आहे. आणि आम्ही 2011पासूनच महापूर असू दे, कोरोनाच्या काळातले असू देत, इतर सामाजिक कार्य असू देत, नगरपालिकेच्या माध्यमातून गटारीचे असू देत कामं, स्वच्छतेचे असू देत, सगळे आम्ही करत असतोच. त्यामुळे आज आपल्याला ही संधी मिळाली आणि आज ह्या संधीचं सोनं करायचं, जर जे संधीचं सोनं करायचं हे सर्वसामान्य नागरिकांच्या, या गावभागातील नागरिकांच्या हातात आहे. आणि एका कार्यकर्त्याला तुम्ही मोठं करून मला माझ्या पत्नीला नगरपालिकेत पाठवून आपली जी काही राहिली असेल ती कामं करून आवाज उठवण्याचा प्रयत्न आम्ही करतो. पाण्याचा प्रश्न गंभीर आहे गावभाग परिसरात. तेलनाडे साहेबांच्या सोबत आम्ही शिवशाहू आघाडीच्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न पण लवकरच सोडवू ही एवढी विनंती करतो. तुम्ही आम्हाला साथ द्या. धन्यवाद.